हरिओम. आमचं केंद्र आहे करंजफेन. माझं नाव आहे सुजाता आनंद पाटील. माझा अनुभव आहे, <clears throat> माझ्या मिस्टरांना आजारी पडले होते. <clears throat> मग त्यासनी म्हणजे माझ्या मिस्टर काय हरिओमची ते आम्ही भक्ती करायचे, मी करायची, पण आमचं मिस्टर काय करत नव्हतं. मग एकदा माझे मिस्टर जास्त आजारी पडले. आम्ही इथं पाठीमागं चौकले हॉस्पिटल म्हणून आहे, तिथं आम्ही ॲडमिट केले. नेऊन नेऊन ॲडमिट केल्यानंतर तिथं त्यांनी त्यासनी आयुष्यमध्ये ठेवलं. आयुष्यमध्ये ठेवल्यावर आमची माझी नातेवाईक दोन तीन होती, ती गेलीत आणि त्यांना जास्त झालं. त्यांनी सांगितलं ह्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्यात आणि तुम्ही <clears throat> मग घरी न्या. सगळे आजारी प म्हणजे सगळी गावची आमची लोकांनी सगळ्या फोन केला, माझ्या नातेवाईकांनी फोन केला घराकडं की असं असं झालं आहे तुमचं, शिव व्यक्ती संपलेले आहे आणि तुम्ही <clears throat> सगळीजण हजर व्हायचं दवाखान्यात. आमच्या गावाकडचे सर्व लोक <clears throat> हा म्हणजे हा म्हणजे आनंदा पाटील असं वारले ते म्हणून सगळी लोकं गेलीत. सगळी लोकं गेल्यावर तिथं मी आम्ही मी आणि माझ्या नंदाचा नवरा ती आमच्यापाशी राहायला होतं संध्याकाळचं. तिने काय केलं, ते म्हटलं तर आम्ही दुसऱ्या दवाखान्यात नेऊन तरी बघूया, काय झाला तर झाला उपाय. म्हणून तिने सकाळी पहाटे चार वाजता तिने आम्हाला रात्री सांगितलं, त्या हॉस्पिटल रात्री सांगितलं साडेचार वाजता की हे पेशंट गेलेलं आहे, दोन्ही किडन्या फेल झाल्यात आणि तुम्ही तुमच्या नातेवाईकासनी बोलवून घ्या. मग माझ्याजवळ एक नातं आमचा नंदेचा मालक होतं, ते म्हटलं तर आपण सपल्यात तर सपू देत, पण आपण दुसरा तरी प्रयत्न करून बघूया. म्हणून तिने अप्पेल सरस्वती हॉस्पिटलमध्ये आम्ही सकाळी पहाटे चार वाजता तिथून निघलो. तिथून निघलो मग त्या हॉस्पिटलमध्ये अप्पल हॉस्पिटलमध्ये आम्ही नेलं. नेताना मी रडत होतो. मा मला म्हणजे कायच आधार नव्हता माझ्याजवळ. माझं मालक आता संपल्यात, मला काहीच आधार नव्हता. मग मी साईडला उभा राहिलो आणि मग मी बापूंचा मंत्र म्हणलो. माझ्यासमोर साईडला हा एक माणूस साईडला बसला, तो काय मला वा म्हणजे कोण आहे असं काय वाटलं नाही. साईडला बसलं, मी गेलो. मी म्हणतोय, मग ते विचारते काय बाळा तुझ्या मालकांना माहीत होतं? तर मी म्हणलं असं असं झाले आणि ते आजारी पडलेत आणि आम्ही लगेच आणलं तरी पण सांगितलं किडन्या फेल गेल्यात आणि तुमचा मालक काय जगणार नाही, तुम्ही घरला नेऊ शकता. माझी सगळी नातेवाईक गोळा झाल्यात. मी म्हणलं, मग ती म्हणली माझ्या दुसरं नातेवाईक माझ्या दिरा नंदाचं ना मालक होतं, ते म्हणलं चला आपण दुसऱ्या दवाखान्यात आम्ही नेलं. जाताना साईडला माझ्याबरोबर सगळी इकडं दोन लोकं बसलेली होती आणि माझ्या नंदेचं दोन मालक ते बसलेले होते साईडला आणि ह्या बाजूला एक ते ऑक्सिजन लावले ते एक माणूस होता आणि दुसरा एक पांढरा टी शर्ट पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट घालून माझ्या साईडला बसला होता. मी गेलो, आम्ही गेलो तिथं नेल्याबरोबर आम्हाला लॅपटॉपमध्ये घातलं. परत ला एक नंबर आयसीयूला ॲडमिट नेलं. तिथं सगळ्या मिशनरी वगैरे लावल्यात. मिशनरी लावल्या तर कुठं आता शरीरात कुठलीच वाहिनी असं चालू नव्हती, कायच वाहिनी चालू नव्हती. तर तिने असं कुठं कुठं कापून सगळीकडे कापून असं मिशनरी घालून तयार केली. आणि ते थोड्या वेळ झाला आम्ही बाहेर बसलेले, आमची सगळी गावची गाव आमचं पूर्ण बंद करून सगळी लोकं गेली होती, कारण हा ज्या पेशंट संपलेला आणि आणण्यासाठी सगळी लोकं गेलेत.
गेलेली. मग ती गेली तिथं. गेल्यानंतर मग मला लयच रडू आलं. ही सारी मंडळी आली, म्हणलं हे काय पेशंट आमचं, माझे माझं मालक गेलेलंच आहे असं वाटलं. तरी पण मी माझ्या मनाला धीर दिला, बापू माझं सौभाग्य, मी तुमची पूर्णपणे सेवा क पूर्णपणे भक्ती करतोय कायम मनापासून, माझं सौभाग्य मला परत आलंच पाहिजे, मी असं तसं तुम्हाला माझ्या मालकांना जाऊ देणार नाही असं मी म्हटलं. तर मग थोड्या वेळापूर्वी तिने सांगितलं, डॉक्टर आले, ते मिशनरी वगैरे लावल्या. मी हळू पण बघायला गेलो का हालचाल होती का नाही, तर हालचाल काय होत नव्हती. मग परत आणि आलो तरी माझा जीव राहीना, बापू अजून नाही हालचाल. सगळी लोक माझ्याकडे बघत होती, मी काय धीर सोडला नाही, मी म्हटलंच नाही माझं बापू माझ्या मिस्टरांना परत आणणार. मग मी थोड्या वेळपर्यंत थांबलो. ते डॉक्टरने सांगितलं तीन तासात जर पेशंट तुमचं शुद्धीवर जर आलं तर तुमच्या नशिबाचं, नाही तर पेशंट गेलेलं आहे असं म्हणून सांगितलं डॉक्टरांनी. मग थोड्या वेळापूर्वी आणि अर्धा तास गेला, तीन वाजले. मी तीन वाजता बरोबर तीनला पाच मिनटं बघाय कमी होती, तोपर्यंत मी अनेकदा दरवाजात जाऊन त्या काचेतनं फुलं बघितलं तर माझ्या मालकाने हळूच कण असा हात हलवला, हात हलवला. मग मी तिथून आलो, म्हटलं आता हरिओम बोललो, माझे बापू माझ्यासाठी धावून आलासा. थोडा वेळ म्हटलं आणि थोड्या वेळानं मग सगळी माणसं जमा झाली. ती म्हणली हा आता हलपा हालचाल हालचाल व्हायला लागल्या. मग सगळे आत गेले, एक एक जण सोडत होती त्यात. मग गेलो थोड्या वेळ, ते बा ते माणूस होता ना डॉक्टर म्हणून, ते ते माणूस तिथं बसला होता. मी हालचाल करत होते बघायतलं तर म्हटलं ती एकच डॉक्टर दिसला. मग आम्ही जवळजवळ पंधरा तीन आठवडा तिथं होतो. त्या दिवसपासून त्या ज्या हल्लत ते हल्लत का नाही असा हात हलवला माझ्या मालकानी, तेव्हापासून ते बसलेले आणि माझ्याकडला इकडे जाताना ॲम्ब्युलन्समध्ये बसलेले ते डॉक्टर मला पंधरा दिवस अजिबात तिथं दिसले नाही. मी म्हणतोय त्या डॉक्टरांनीच माझ्या मालकांना वाचवले, ते डॉक्टर कुठे आहेत? आणि सर्व का सगळे सगळं काढलं तर आणि हरिओम बापूंचा फोटो तेवढा काढला तर सर्व पंधरा दिवस माझं मालक नागवच होतं, फक्त हा तेवढा फोटो काढला नव्हता बापूंचा. मग तिने म्हटलं मी सारखी विचारायचे, हा मग डॉक्टर कुठे गेले, ते डॉक्टर कुठे गेले, माझ्या समोरून आलते, माझ्या गाडीतून आलते, मग बसताना तिथं हे करताना होते, तर कुठे काय झाले. तर थोडं ती डॉक्टर म्हणजे सगळ्यासनी विचारलं मी, हा हा डॉ असा असा माणूस होता, हे डॉक्टर आहेत का इथं, तर नाही बोलले. तर मग मी म्हणलं म्हणलो हे माझे बापूच होते आणि बापूंनीच माझ्या मालकांना वाचवलं. हरिओम अब्बल.